महाराष्ट्र टाइम्स ऑनलाईनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचा एक व्हिडिओ समोर आला होता, ज्यामध्ये ते एक रम्मी खेळ खेळत असल्याचं त्या अ, व्हिडिओमध्ये दिसतंय. हा व्हिडिओ रोहित पवारांनी ट्विट केला होता. त्यानंतर राज्यभरामध्ये एकच खळबळ उडाली. या संदर्भात संतप्त प्रतिक्रिया उमटत आहेत आणि या संदर्भात बाजू मांडताना आज माणिकराव कोकाटे यांनी पत्रकार परिषद घेतली आणि या पत्रकार परिषदेमध्ये हा व्हिडिओ अ, जाणीवपूर्वक अ, लांबवला जातोय, हा विषय वा वाढवला जातोय असं म्हटलं आहे. आणि त्याचबरोबर अ, राजीनामा द्यायचा विषय काढला तर राजीनामा मी द्यायला राजीनामा द्यायसाठी मी काय विनयभंग किंवा चोरी केली का, असा प्रतिप्रश्न पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी अ, उपस्थित केला होता. या संदर्भात बातचीत करण्यासाठी आपण छत्रपती संभाजीनगर अ, जिल्ह्यातील काही शेतकऱ्यांशी बातचीत करणार आहे. अ, या प- जी काही कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी जी काही अ, प- प्रतिक्रिया दिली त्यानंतर अ, या शेतकऱ्यांना नेमकं काय वाटतं हे जाणून घेण्याचा आपला प्रयत्न असणार आहे. हं, मला सांगा, तुम्ही जी काही पत्रकार परिषद माणिकराव कोकाटे यांनी घेतली त्यामध्ये ते म्हणतात की अ, प- राजीनामा द्यायला मी काय अ, विनयभंग किंवा चोरी केली आहे का?
बरोबर आहे ना त्यांचं. आता मी माझं वय अडुसष्ट वर्षे आहे. मी बऱ्याचशा पंचवार्षिक बघितल्या, तर आतापर्यंत असा अनुभव आला की मंत्र्याचा म मुख्यमंत्र्याचा मंत्र्यावर दाब होता, पंतप्रधानाचा खासदारावर दाब होता. आता क्षेत्र उलटं झालं. म खासदाराचा दाब मु- प पंतप्रधानावर आणि आमदाराचा दाब मुख्यमंत्र्यावर. यांना भेटच नाही ते काही बोलले. त्यांना माहिती आहे, आपण काही बोललो ना आपलं काहीच होऊ शकत नाही, कोणी काही करू शकत नाही. काय दांगडो करतीन, होईन होईन असं होईन. आतापर्यंत तुम्ही अनुभव बघा ना, केंद्रीय मंत्री सुद्धा एकदा साले उमारला शा शेतकऱ्याला, मग काय झालं त्याचं? आता हे काल कोकाटे बोलले, गंज कोकाटले, आम्ही गंज कोकाटू राहिलो. आता काय होणार आहे त्यांचं? काही होत नाही, कारण त्यांना माहिती आहे काही होत नाही. यांना इतकी मस्ती चढली. एक संत वचन आठवतं मला, अंगमस्तीने बोलला ना भे को ना नीट बोले ना कोणाला, असं एक संत वचन आहे साहेब. आणि ह्या वचनाप्रमाणे मस्ती झाली, यांची अंगमस्ती खूप झाली. काही समजत नाही, भ्रष्टाचार करायला समजत नाही आणि बोलायला समजत नाही. यांच्यावर वचकच राहिला नाही ना. आणि आम्ही काय बोलणार आहे? किती बोललं त्यांचं काय होणार आहे? त्यांना माहिती आहे आपलं काही होऊ शकत नाही. त्या हिशोबाने ते टाईट बोलते. आज जरी हा बोलला ना, उद्या दुसरा बोलणार आहे. तुम्ही बघा, या पाच वर्ष एखादा शांत होणार आहे का? यांच्यावर कारवाईच व्हायला पाहिजे किंवा शेतकऱ्यांनी अं, लोकांनी मतदारांनी यांची सोय पाहायला पाहिजे. पण मेळ नाही राहिला, चव नाही उरली, कोणी कोणालाच भेटणार नाही, अशी गंमत झाली. सोयराचार झाला इथे सगळा.
नक्कीच अशी संतप्त प्रतिक्रिया आहे शेतकऱ्यांची आहे. अ, ब- आणखी काही शेतकरी आहेत आपल्यासोबत, त्यांच्याशी बातचीत करणार आहे. अ, कृषी मंत्री म्हणतात की मी अनेक वर्षापासून सभागृहात जातो आणि सभागृहात कसं वागलं पाहिजे याची मला जाणीव आहे, त्यामुळे मला कोणी सांगण्याची गरज नाही. मात्र जो काही व्हिडिओ आहे तो मोडून तोडून दाखवला आहे ना, अ, जे काही मुख्य प- फडणवीस आहे, देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री यांनी माध्यमांवर विश्वास ठेवून ती प्रतिक्रिया दिली असं त्यांचं म्हणणं आहे.
नाही नाही, हे चुकीचंच आहे ना. विधिमंडळ आपण काय म्हणतो की हे आपलं कायदे मंडळ आहे आणि विधानसभेत अशी रम्मी खेळणं, तुम्ही घरी जाऊन खेळा ना रम्मी. शेतकरी मंत्री तुम्ही, शेती मंत्री आहे, शेतकऱ्याच्या प्रश्नाची सोडवणूक सर सोडून दिली आणि तुम्ही अं, तिथं मग रम्मी खेळताय. शेतकऱ्याचा वारंवार अपमान करणारा अशी जे कृषी मंत्री आपले माणिकराव कोकाटे, असे माणिक मोती पवळे घरी पाठवून द्यावा, कशाला पाहिजे आज?
वारंवार शेतकऱ्याचा अपमान करणारे असे माणिक नको जे ना महाराष्ट्राला काय गरज, चांगला एखादा कृषी मंत्री द्यावा, योग्य स- शिंदेचे कामं करेल. अं, कृषीचे म्हणजे आपलं अं, पीक कर्जाच्या याच्यात तसंच कर्जमाफीच्या याच्यात पुन्हा शेतकऱ्याचा अपमान, असा वारंवार शेतकऱ्याचा अपमान करणारा असे कृषी मंत्री नको आहे आम्हाला. घरी पाठवा साहेबांनी.
ते म्हण ते म्हणतात की मी अ, शेतकऱ्यांचा अपमान करत नाही, कारण की मी स्वतः शेतकरी कुटुंबातून आलोय, मात्र अ, मी जे काही बोलतो ते वास्तव बोलतो.
हो, सगळे शेतकऱ्याचे पुत्र आहे ना हे, सगळे आमदार मंत्री शेतकऱ्याचे पुत्र, पण आता विसरले ना ते, शेती विसरले ते. त्यांच्या पायाला कधी चिखल लागणार नाही. शेती फक्त त्यांच्या नावावर शेती असते आणि सगळे दिलेली असते ठोक्याने. एका शेती करतं की फक्त यांचं उत्पन्न बुडा अशा काय म्हणते ते, आपला टॅक्स वाचवण्यासाठी शेती दाखवतं, शेतकरी पुत्र दाखवतं. शेती कशाची शेतकरी आली?
मी रम्मी खेळलोच नाही म्हणतायत
रम्मी नाही खेळले तर मग ते पत्रे का पत्ते इकडे तिकडे का फिरवत होते असे? रम्मी खेळणं ते दिसतं ना ते.
ते म्हणतात ॲडव्हर्टाईज होतो म्हणून.
ॲडव्हर्टाईज कसे ते स्कीम येत असतं ॲडव्हर्टाईजला, ते स्कीम नाहीच ना ती. ॲडव्हर्टाईज पुढं स्कीम झालंच नाही ना ते.
नक्की स्किप झालंच नाही, कारण की त्यामध्ये पत्ते इकडून तिकडे जाताना दिसतं असं त्यांचं म्हणणं आहे. अ, कृषी मंत्री म्हणताय मी काय विनयभंग किंवा चोरी केली का राजीनामा द्यायसाठी?
कृषी मंत्री वारंवार शेतकऱ्याचा अपमान करीत आहे. मागच्या वेळेस सुद्धा त्यांनी कृषी खातं हे म्हणजे महाराष्ट्राचं व पाटीलकी वसाडगावची पाटीलकी असं म्हणलेली होती आणि आता काय त्यांनी ते पत्ते खेळू लागले. तुम्ही शेतकऱ्याचा प्रश्न सोडून दिले आणि तिथे पत्ते खेळत बसले आणि तुम्ही म्हणता विनयभंग केला का आणि मी काय गुन्हा केला का आणि माझी पार्श्वभूमी गुन्हेगाराची आहे का? अहो, तुम्ही जबाबदार व्यक्ती आहात. कृषी खातं हे सगळ्यात महत्त्वाचं खातं तुमच्याकडे आहे. तुम्ही ते कृषीचे आपल्या शेतकऱ्याचे प्रश्न सोडवण्यासाठी तुम्हाला ते खातं दिलेलं आहे सरकारनं. तुम्ही ते सोडून वारंवार सरकार मधल्या तेच नाही, कृषी मंत्रीच नाहीत, असे बरेच मंत्री आहे की शेतकऱ्याचा वारंवार अपमान करीत आहे. सत्तेचा मस्ती आणि माज यांना एवढी चढलेली आहे की त्यांना वाटतं आमचं कोणी करू काही करू शकत नाही. परंतु त्यांना माहीत नाही की रामायणामध्ये सुद्धा रावणाला अहंकार झालेला होता. अहंकार झाल्यानंतर त्याची लंका बुडाली होती. आणि तुम्ही पाच वर्ष आहे कायम तुम्ही सत्तेत नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. आज न उद्या हे आमचे दिवस दुःखाचे दिवस निघून जाईल, परंतु तुम्ही जे वारंवार शेतकऱ्याचा अपमान करता आणि तिथं जाऊन रम्मी खेळता आणि असं बोटानं फिरवत आहे आणि ती स्कीप असती सात सेकंद असती. सगळ्या मुलांना, लहान मुलांना सुद्धा कळतं ती स्कीप सात सेकंद किंवा तुम्ही बेचाळीस सेकंदाचा व्हिडिओ चालूच आहे तुमचा आणि तुम्ही परत दमदाटी करता की मी कोर्टात जाईन, मी केस करीन, मी हे करीन. हे कुठला न्याय? म्हणजे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांनी ताबडतोब कृषी मंत्र्याचा राजीनामा घेतला पाहिजे आणि एका शेतकऱ्याला न्याय दिला पाहिजे, ही अशी माझी मागणी आहे.
पण तुम्ही एवढं तळमळीने म्हणताय की राजीनामा घेतला पाहिजे, अनेक अ, त्यांच्या यापूर्वीचे देखील वक्तव्य, मात्र अ, सरकार काही राजीनामा घेत नाही, काय कारण असेल त्याचं?
सरकारला असं झालेलं आहे, रावणावानी अहंकार झालेला आहे, मस्ती, सत्तेची मस्ती आणि माज एवढा चढलेला आहे सरकारला की सरकारला वाटतं आम्ही आता पाच वर्ष जाणार नाही. परंतु ठीक आहे, तुम्ही पाच वर्ष रासान, तुम्हाला जनतेनं मतदान दिलं, भरभरून दिलं आणि तीन तिगाडा काम बिघाडा असं झालेलं आहे. कारण की तुम्ही जरी सत्तेत असले तर आज ना उद्या तुम्ही जाणारच आहेत, परंतु तुम्ही आजच्या घडीला शेतकऱ्यांचा अपमान करता, ही गोष्ट शेतकरी खपवून घेणार नाही. शेतकऱ्यांना किती सहन करायचं? आज तुम्ही बघितलं, काल पाऊस झाला म्हणून आज शेतकरी सुखावलेला आहे. मागील एक महिन्यापासून पाऊस सुद्धा नव्हता आणि तुम्ही पिकं युरिया नाही आहे, खते नाही आहे, ते द्यायचं सोडून वारंवार शेतकऱ्याचा अपमान करता. जगाचा पोशिंदा आज बा वर बघत वरून राजाकडं, तर काल पाऊस आला, चांगली बाब झाली, परंतु ही गोष्ट अतिशय निंदनीय आहे की कृषी मंत्री आपल्या शेतकऱ्याचा अपमान करतात.
नक्कीच कृषी मंत्री सातत्याने अपमान करता असं म्हणणं आहे. राज्यामध्ये दर दिवसाला सहा ते सात शेतकरी आत्महत्या करतात, यामुळे शेतकऱ्यांचा हा प्रश्न गंभीर झालेला आहे. आपल्यासोबत काही महिला शेतकरी आहेत. मला सांगा, शे जे काही कृषी मंत्र्यांचा जो काही व्हिडिओ बघितला तुम्ही, त्याच्यानंतर तुम्हाला काय वाटलं? खरंच शेतकऱ्यांच्या बाबतीत कृषी मंत्री गंभीर आहेत का?
माणिकराव कोकाटे भाऊ, मला एक म्हणायचंय, महिलाचं काय आलं त्याच्यामध्ये? त्या बिचाऱ्या राब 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 त्या शेतामध्ये, संध्याकाळी ते त्याच्या परिवारासह चांगलं जेवतात खावतात, तुम्हाला काय त्रास आहे? रम्मी खेळायला तुम्हाला घर नाही आहे का? वेळ नाही भेटत का घरी म्हणून तिथं खेळायचं आहे? आता तुमचं बघून तर सगळे हे करतेत ना. माझं कोण श्रीमंत्र्याला एकच सांगणं आहे का बायाच्या याच्यावर बोलायचं नाही.
ते म्हणतायत मी काय अं, म्हणजे काही राजीनामा द्यायचा प्रश्न आला, ते म्हणतायत मी काय विनयभंग केला का किंवा चोरी केली का त्यामुळे मी राजीनामा द्यायचा.
बापाचं राग लागलंय का विनय भंग करायला? बापाचं राज लागला असन तर विनय भंग करायला मग सांगते कसं काय येतं. मग कशाची लाडकी बहीण आहे ते? लाडकी बहीण म्हणतोय न विनय भंग करायला जातो का तो? हा बहिणी म्हणतो इकडे येणं भंग लायसन काढ काय त्यांनी विनय भंग करायचं? बरं झालं मग मंत्र्यानं साथ दिली तर.
नक्कीच, तर अशा संतप्त प्रतिक्रिया आहे. अं, आणखी काही लोक आहेत. अं, कृषी मंत्री म्हणतात की मी रम्मी खेळलोच नाही, माझी चौकशी करा आणि हे जे काही व्हिडिओ व्हायरल करणारे लोक आहेत त्यांच्यावरती मी अं, अब्रू नुकसानीचा दावा करणार आहे.
सत्तेतच तुम्ही तुम्ही त्याच्यावर अ, सभापती महोदयला निवेदन द्या का याची चौकशी करा, व्हिडिओ कसं काय व्हायरल झाला. आता ते व्हिडिओ जी जनता बघू लागली तिच्यात साफ स्पष्ट दिसू लागलं की कृषी मंत्री रम्मी खेळतायत आणि ते म्हणतात मी रम्मी खेळलोच नाही. म्हणजे पूर्ण जनता पागल आहे आणि कृषी मंत्री एकलेच शहाणे झाले का? कृषी मंत्री आहे, जर स- कर्जमाफी करा म्हणला तर म्हणते समिती नेमायची. आता ही समिती नेमली की तुम्ही जर सभागृहात रम्मी खेळू लागले, तुम्ही समितीवर काय काम चाललं काय नाही ते बघता का नाही तेच नाही आहे. आणि सभागृहामध्ये रम्मी खेळणं म्हणजे एकदम चुकीचं आहे. अजितदादाचा असा निर्णय राहतो का ठोस एकदम, तसाच अजितदादाने आता बी एक ठोस निर्णय घ्यावा आणि कृषी मंत्र्याचा राजीनामा घ्यावा, एवढी आमची शेतकऱ्याची मागणी आहे.
नक्कीच कृषी मंत्र्याचा राजीनामा घ्यावा अशी मागणी आहे. अं, मला सांगा, जे काही कृषी मंत्री आहेत, माणिकराव कोकाटे, ते म्हणतात मी वीस पंचवीस वर्षापासून सभागृहात राहतो आणि आता कृषी मंत्री आहेत, तर या कृषी मंत्री कार्यकाळामध्ये त्यांनी काही चांगले निर्णय घेतलेत का किंवा अ, सभागृहात चांगले मुद्दे मांडलेत का, असं काय आठवतं?
आता काय मुद्दे तर आठवत नाही, पण हे बोललेलंच खूप खूप आठवतं त्यांचं. ही ही असं बोलले, काही काही काय बोलते ते, काही बापाचं म्हणताय कोणी, काही शेतकऱ्याला आम्ही पैसे दिले, आमचे कपडे हे बघले हो यांचे, यांचे डोके सरकले, यांची मस्ती आली यांना.
हे काही सोयीनं बोलत नाही, सोयीनं शेतकऱ्याशी बोलतही नाही, शेतकऱ्याशी वागतही नाही. यांच्याबद्दल काही विश्वास नाही आमच्याजवळ. यांना ठेवायलाच नाही पाहिजे अशा लोकांना. पण मंत्र्यावर मंत्र्याचा दाब यांच्यावर नाही आहे ना. मंत्री यांना घाबरते, मुख्यमंत्री यांना घाबरते, त्याला सांभाळायचं तर यांना त्यांना सांभाळावं लागू राहिलं.
अजितदादाला काय सांगणं आहे?
काय अजितदादा अजितदादा काही समजत नाही. म्हणला म्हणला बोलला बोलला, काय सांग करणार आहे अजितदादा?
सारे सारखेच एका माळीचे मणी झालेत ते.
कसं काय?
आणि मग कोण कोणाचं काय करतंय? कोणीच कोणाचं काही करत नाही. ये त्याच्या खाली लपतो, ते त्याच्या खाली लपतो. सारे सारखेच एका माळीचे मणी झाले.
पण अजितदादाला काय सांगणं आहे? काय राजीनामा घ्या असं काही सांगणं आहे तुमचं?
हा, सांग नाही ना, रा- राजीनामा अशा बोलणाऱ्या बायावर बोलणाऱ्या पहिला राजीनामा घ्यावा, माझं म्हणणं आहे. याच्यानंतर बाईच्या नादी लागून येईन, बाईचं नाव बी घेऊन ये मधात, काही बी झालं तर.
नक्कीच बाईचं नाव घेऊ नये असं त्यांचं म्हणणं आहे. अं, तुमचं काय सांगणं आहे अजित पवारांना?
अजित पवारला काही सांगणं नाही आमचं, कारण की अजित पवार आहे ना, हे वारंवार शेतकऱ्याचे सगळ्यात जास्त जर मंत्री कोणी बोलत असेल तर अजितदादाचेच मंत्री हे वारंवार शेतकऱ्याचा अपमान करतात. एवढं मोठं कृषी खातं अजितदादाच्या मंत्र्याकडे असून सुद्धा अजितदादांनी राजीनामा तात्काळ घ्यावा हे आमची अजितदादांना विनंती आहे आणि शेतकऱ्यांना योग्य न्याय द्यावा अशी आमची मागणी आहे.
नक्कीच शेतकऱ्यांना न्याय द्यावा अशी मागणी आहे. अ, कृषी मंत्री माणिकराव कोकाटे म्हणतात की मी असं काही खेळलोच नाही तर अ, राजीनामा का द्यायचा?
हो, सगळी जनता बघते, सगळ्या महाराष्ट्रात तेरा कोटी लोक बघतायत ते, आणि खेळलंच नाही म्हणल्यावर तर त्यांना काय बोलायला पाहिजे? अशा मंत्र्याला तर पहिलं घरी पाठवलं पाहिजे. अजित दादांना विनंती आहे आमची की अशा मंत्र्याला लवकर घरी पाठवा आणि ह्या कृषी खात्याची गरिमा कशी चांगली उंचावेल परत महाराष्ट्रामध्ये ते करावं अजितदादा. मुख्यमंत्री महोदय त्या दिवशी बोलताना विधानसभेत बोलले की जनता म्हणते की का तुमचे आमदार माजलेत. मुख्यमंत्री खरी बोलले, खरोखर आमदार माजलेले आहेत. कोणी कोणाला मारतंय, कोणी राजीनामा घेतला तर खूप ते आता ते काय ते लातूरला ते एका कार्यकर्त्याला मारलं, म्हणजे हे काहीही करायला लागले. यांना भीती ह्या राहिलेलीच नाही ह्या मंत्री लोकांना किंवा आमदार लोकांना. आता हे म्हण कृषी मंत्री, आदरणीय कृषी मंत्री म्हणते की बुवा हे माझा पाय खड्ड्यात पडला तर कोणी म्हणतं बुवा, हं, दारू पिला का, कोणी काय गांजा पिला का. अरे तुम्ही असं वेडवाकडं बोलता का? जे आर आर आबा होते एक शब्द बोलले ते की एवढ्या मोठ्या शहरात एक होत असते एखादी घटना, त्या घटनेवर त्यांनी राजीनामा दिला. हा, हे चिटकून बसली खुर्चीला. अरे कशाला चिटकता तुम्ही? सोडा ना खुर्च्या, जा घरी जाऊन रम्मी खेळा, नाही तर अजून तिरट खेळा, काय करायचे? जाऊन घरी खेळा ना तुम्ही. जनतेचे कामं करायचे सोडून तुम्ही ती विधानसभेत रम्मी खेळता, नका खेळू, तुम्ही घरी जाऊन खेळा. कशाला सार्वजनिक जीवनात राहता तुम्ही? आणि सार्वजनिक जीवनात राहताना तुम्ही म्हणता पाय वाकडा पडला, अरे वाकडा टाकूच नका ना. तुमचं अनुकरण सगळी जनता करते. तुम्ही महाराष्ट्रामध्ये सगळ्या लोकांनी व्हिडिओ पाहिला तो रम्मी खेळताना. तर आज मी अशा मंत्र्याचा राजीनामा घेणं हे सरकारचं आद्य कर्तव्य आहे.
नक्कीच. तर हे होते छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातले अ, शेतकरी. यांनी सांगितलं की अजित पवारांनी या सं या अ, कृषी मंत्र्यांचा राजीनामा घेतला पाहिजे आणि अशा बेताल वक्तव्य करणाऱ्या अ, लोकांना मंत्रिमंडळात ठेवू नये अशी अ, मागणी देखील या शेतकऱ्यांनी केली आहे. सुशील राऊत, महाराष्ट्र टाइम्स, छत्रपती संभाजीनगर.